सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुढच्या 5 वर्षात म्हाडाच्या माध्यमातून 8 लाख घरांची उभारणी केली जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते आज ठाण्यात कोकण विभागातील म्हाडाची लॉटरी काढताना बोलत होते. लोकांचा विश्वास म्हाडावर आहे, त्यामुळे लॉटरी निघाल्यावर घरांचा ताबा लवकर द्या, चांगल्या दर्जाचं घर द्या, घरांची गुणवत्ता आम्ही तपासू, असंही त्यांनी सांगितलं. सर्व खरेदी होईपर्यंत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू ठेवावीत, खरेदी केंद्रांची संख्या वाढवावी, अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. सोयाबीनला 6,000 प्रति क्विंटल हमीभाव देण्याचं आश्वासन महायुतीने दिलं होतं, मात्र ते पाळलं नाही. आतापर्यंत खरेदी केलेल्या सोयाबीनचे पैसेही शेतकऱ्यांना मिळालेले नाही, अशी टीका पटोले यांनी केली. भारतीय संविधान लागू होऊन 75 वर्ष पूर्ण झाली आहे. यानिमित्त बेझनबाग मैदान, इंदोरा, नागपूर इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 7 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता संविधान अमृत महोत्सव आणि मातोश्री रमाई आंबेडकर यांची जयंती संयुक्तरित्या साजरी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहील, तर आईसाहेब रमाई या महानाट्याचं सादरीकरण होणार आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक 78 पदकांची कमाई केली आहे. त्यात 16 सुवर्ण, 34 रौप्य आणि 28 कांस्य पदकांचा समावेश आहे. पदतालिकेतील महाराष्ट्राचं तिसरं स्थान कायम असून पहिल्या स्थानावर कर्नाटक तर दुसऱ्या स्थानावर सेना दल संघाचा समावेश आहे. तसंच मध्य प्रदेश, तामिळनाडू, मणिपूर, हरियाणा, केरळ, दिल्ली आणि पंजाब यांचा पहिल्या 10 संघात समावेश आहे. यजमान उत्तराखंडचा संघ 27 पदकांसह पदतालिकेतील 15व्या स्थानावर आहे. हवामान. गेल्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली असून येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता नागपूरच्या वेधशाळेने व्यक्त केली आहे. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी आपण ऐकू शकाल. नमस्कार.